Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
कोठला येथे गायींची कत्तल करून फेकलेले मुंडके मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी आढळून आले होते. या घटनेचा निषेध करत आमदार संग्राम जगताप हे आपल्या कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरले होते. आमदार जगताप रस्त्यावर उतरताच त्यांना रास्ता रोको आंदोलनाचं रूप आलंय. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांकडून कारवाईची सूत्र हलवत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर पाचशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिताचे कलम तीनशे पंचवीस दोनशे एकाहत्तर सह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचे कलम पाच क प्रमाणे दाखल करण्यात आला होता. शहरातील शांतता कायम राहावी, शहरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगेंसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी कंबर कसली आहे. गुन्ह्यातील आरोपीची माहिती घेऊन त्यांना अटक करण्यासाठी दीपक घाटकर, सुनील पवार, गणेश धोत्रे, शाहिद शेख, फुरकान शेख, भीमराज खरसे, सतीश भवर, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, भाग्यश्री भीटे, छाया माळी यांचं पथक रवाना केलं. या पथकाने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे गुन्ह्याच्या ठिकाणी वापरलेली मोपेड गाडी आणि त्यावरील दोन इसमांचा शोध घेतला असता सदरची गाडी ही आरोपी नामे तरबेज आबिद कुरेशी, वय चोवीस वर्ष, राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या ताब्यातील असल्याचं निष्पन्न झाल्याचं त्यांचा शोध घेतला असता तो मिळून आलाय. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सांगितलं की त्याने दोन बैल गोवंश यांची राहते घरी कत्तल करून त्यांचं मांस विक्री केलं आहे. जनावरांची कत्तल केल्यानंतर कत्तलीसाठी वेस्ट मांस आणि अवशेष हे फेकून देण्याकरिता ओळखीचे दोन विधी संघर्षित बालक यांना मोपेड गाडी देऊन त्यांना त्या कामाच्या बदल्यात पैसे दिले. सदर वेस्ट मांस व अवशेष हे त्यांनी कोठला बस स्थानक रोडला कडेला फेकून दिले. कुरेशी यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी ताब्यात घेण्यात आली असून विना नंबरची जुनी वापरती मोपेड गाडी रुपये चाळीस हजार किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून गुन्ह्याचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करत आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.